मिरेश्वर पोलिसांकडून इचलकरंजी मधील तिघांना अटक त्यांच्याकडून धारदार दोन कोयते एक सुरा दोन चाकू जप्त मिरेश्वर पोलिसांकडून इचलकरंजी मधून आलेल्या संशयित तिघांना अटक केली आहे त्यांच्याकडून दोन कोयते एक सुरा दोन चाकू पोलिसांनी जप्त केले आहेत याबाबत कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे वीस राहणार इचलकरंजी निती निखिल नितीन कांबळे व एकोणीस राहणार इचलकरंजी अभिषेक अमर कांबळे वीस राहणार इचलकरंजी अशी तिघांना अटक केलेल्यांची नावे आहेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक कविता बारवकर मिरज शहरातील गुन्हेगारी समोर नष्ट करण्याबाबत कारवाईचे आदेश मिरज पोलिसांना देण्यात आले होते त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक किरण चौगले गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व त्यांचे पथक नेहमीप्रमाणे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पायी गस्त घालत असताना मिरजेतील शास्त्री चौक परिसरात तिथे जण मोपेड दुचाकीसह संशयितरित्या उभे असल्याचे दिसून आले या तिघांनाही ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्या अंगझडतीत धारदार दोन कोयते सुरा आणि दोन चाकू पोलिसांना मिळून आले पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतले त्यांच्यावर मिरेश्वर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगले गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहायक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर सहायक पोलीस फौजदार निलेशकर धुमा जाकीर हुसैन काझी शक्ती पोकळेकर गजानन बिरादार सचिन संदी नितीन मोरे तेजस लोंडे राजेश कवडी सचिन आयवाडे स्वप्न नायकोडे यांनी केली आहे नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर मेरज शहर पोलीस ठाणे आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घोगेसर व माननीय अपर पोलीस अधीक्षका बारोकर मॅडम यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीचा समोर नाश करण्याबाबत ठोस पावले उचलण्याकरिता सर्व पोलीस दलास सूचना दिलेल्या आहेत त्याच अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनिल गिडासर व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याअंतर्गत सतत कारवाई करण्यात येत आहे त्याच अनुषंगाने काल दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले संपूर्ण डी बी स्टाफ तसेच इतर अधिकारी व अंमलदार यांच्यासह पोलीस ठाणे हद्दीत गस्त चालू असताना शास्त्री चौक या ठिकाणी आलो असता तिथे तीन संशयित इसम पोलीस पथकास मिळून आले त्यांच्याकडे चौकशी केली त्यांची अंग घेतली असता त्यांच्याकडे एकूण तीन कोयते एक सुरा एक चाकू असे पाच धारदार हत्यारे मिळून आली त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती मा गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार पंचवीस महाराष्ट्र प भारतीय हत्यार कायदा व सदोतीस एक तीन एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपींची नावे कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे राहणार इचलकरंजी निखिल नितीन कांबळे वय एकोणीस वर्ष राहणार इचलकरंजी आणि अभिषेक अमर कांबळे वय वीस वर्षे राहणार इचलकरंजी अशी आरोपींची नावे आहेत त्यांच्याकडून पाच हत्यारे व एक मोटरसायकल असा पन्नास हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यापुढेही अशाच कारवाया गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी चालू राहतील